तुमच्यावरती Social मीडियाच्या माध्यमातून अनेक अ, प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे, काय बोलाल त्याबद्दल?
नाही, मुळात जे काही माझ्याबद्दल काय आपण शिकून बोलताय, मुळात त्यांच्याकडे मुद्देच मांडायला नाही. मी सातत्याने ह्या मतदारसंघामध्ये फार कामं केलेली, त्याच्यामुळे आत्तापर्यंत न होणारे कामं, जितके एकोणीस वर्षापासून प्रलंबित कामं होते, जुनी पेन्शन योजना असेल, टप्पा वाढ असेल, फरक बिल असतील, मेडिकल बिल असेल, असंख्य कामं केल्यामुळे समोरच्या माणसांकडे बोलायला काही नाही. मग चुकीचे तरी खोटे नाटे काहीतरी आरोप करायचे, डिलीट करायचं, हे रिकामे कामं सध्या करताय. माझा त्यांना चॅलेंज आहे, आपण बहात्तरपासून आमदार आहात, आपण काय दिवे लावले शिक्षकांसाठी? बहात्तरपासून मंत्री झाला, आई आमदार झाली, बाकीचं सगळं राजकीय वारसा आहे. सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले तुम्ही आहात. मग गरिबांनी एखाद्याने उमेदवारी केली तर एवढा त्रास देण्याचा उद्देश काय, बदनामी करण्याचा उद्देश काय, हे काय मला कळालं नाही.
अ, दुसरा एक प्रश्न की अ, आपण पप्पूचा जो एक उल्लेख केला आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
नाही, पप्पू पप्पूच येतो. पप्पूचा प्रकार म्हणजे छोट्या पोरांना पप्पूच म्हणतात, त्याला काय म्हटलं पाहिजे? त्याला अजून ज्ञान नाही ना. शिक्षण क्षेत्रात काय काम केलं पाहिजे, कसं काम करायचं, त्याच्यामुळे त्याला शिकायला वेळ लागणार आहे. गेल्या सहा वर्षापासून सातत्याने मी हे काम करतो आणि त्याच्या वया इतका मला ह्या शिक्षण क्षेत्रातला अनुभव आहे, त्याच्यामुळे पप्पूच येतो.
अ, सातारा निवडणुकीमध्ये पैठण्या आणि आत्ताच्या ट्रेंडमध्ये नथा, त्याच्यानंतर कपडे वाटले जात आहे, नेमकं काय ह्याच्या मागचं अ, हे?
नाही, आता निवडणूक आयोगाने पत्र काढलेलं आहे. माझी सुद्धा ज्या नथा वाटल्या, सोनं वाटलं म्हणता, खोटं नकली सोनं वाटलं, ह्याची चौकशी नक्कीच झाली पाहिजे. हे शिक्षण क्षेत्राला काळिंब आहे आणि आमच्या शिक्षकांना बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. ज्यांनी काही केलं असेल, नथ वाटणं म्हणा, काही वाटणं असेल तर त्याची चौकशी नक्की झाली पाहिजे, याची मी सहमत आहे.
अ, अ, ह्याच अ, वाटपावरनं मालेगावमध्ये व्हिडिओ काही व्हायरल झालेले होते, त्याबद्दल काय सांगाल? त्याच्यात तुमचं नाव घेतलं जात आहे.
नाही, त्या व्हिडिओ मी काय अजून बघितलेला नाही आहे. नाव घेण्याचं काम कोणी खोटं, एकवीस उमेदवार आहे, कोणीतरी त्यांच्यातलाच एखादा कार्यकर्ता उभा करायचा आणि त्यांनी सांगायचं का यांचं नाव सांगा, हे तर राजकारणाची पॉलिसी आहे ना, त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. मी इतकं प्रचंड काम केलेलं आहे ह्या राज्यातल्या शिक्षकांना, उत्तर Maharashtra शिक्षकांना पंधराशे कोटी रुपयाचे बिलं मंजूर करून दिलेले आहे. जे माध्यमिकचे शिक्षक आहेत त्यांना अकराशे साठ कोटी रुपये दिलेले आहे. जे ज्युनियर कॉलेजचे आज चाळीस टक्के पगार येतात त्यांना सोळाशे पन्नास कोटी रुपये मिळवून दिले. आजपर्यंत ह्या उत्तर Maharashtra मध्ये मी आमदार झाल्यापासून प्रत्येक शिक्षकांचा पगार एक तारखेला नाही, एकतीस तारखेला त्यांच्या अकाउंटला येतो, एक तारखेला त्यांना पैसे काढायला. मी इतके चांगले चांगले काम, असे चांगले निर्णय मी ह्या मतदारसंघात घेतलेले. अनेक लोकांच्या अनुकंपाच्या ऑर्डर्स मी जागेवर काढून देण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या मतदारसंघामध्ये सातत्याने शिक्षक दरबार ही कल्पना मी आणल्यानंतर असंख्य आमच्या शिक्षक बांधवांचे काम झाले. यापूर्वीच्या आमदारांनी काय केलं याच्यावर मला बोलायचं नाही, पण मी एकमेव आमदार असा आहे आमच्या शिक्षकांसाठी जुन्या पेन्शन योजनेसाठी सुप्रीम कोर्टातसुद्धा लढतोय, Maharashtra सरकारच्या विरोधात लढतोय. आमच्या शिक्षकांना न्याय कसा मिळावा याच्यासाठी सातत्याने मी आंदोलनं केलेले. आझाद मैदानाला सोळा दिवस अमरण उपोषण करणारा मी हा पहिला आमदार आहे. राज्याचे आयुक्त सूरज मांढरे यांना बावीस तारखेला बावीस डिसेंबरला इथं मी सहविचार सभेसाठी बोलवलं होतं आणि त्यामध्ये सांगितलं की अशैक्षणिक कामं आम्हाला फार दिलं जाते. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अशैक्षणिक कामंसुद्धा आम्ही बंद करणार आहे. हा एक माझ्यासाठी सुद्धा मोठा दिलासा आहे.
अ, कुठला तर तो? हां, आपल्या ह्या उत्तर Maharashtra मधून शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादीने त्यांचा उमेदवार दिला, त्याची माघारी पण नाही झाली आणि मग आता हा नेमका काय प्रकार आहे?
नाही नाही, ही राजकारणाची एक खेळ असते. आपण मागे मागं बघितलं असेल राज्यसभेवर संजय राऊत साहेबांच्या टायमाला काय झालं, कोणते कोणते माणसं गेले. हे पसंती क्रमांकाचं मतदान आहे हे, त्याच्यामुळे ही राजकीय खेळी करायला लागती. त्याच्यामुळे पक्षाच्या सर्व लोकांनी एकमत करून ही राजकीय खेळी केलेली आहे असं नक्कीच मला वाटतं.